महाराष्ट्रात मागील तीन महिन्यांपासून एक नाव सतत चर्चेत आहे. गल्लीबोळापासून ते पारावरच्या गप्पांपर्यंत या नावाची चर्चा पाहायला मिळते. ते नाव म्हणजे वाल्मिक अण्णा कराड. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात walmik karad हे नाव समोर आलं आणि वाल्मिकच्या आतापर्यंतच्या सगळ्या काळ्या कृत्यांचा पाडा जगासमोर आला. यापूर्वी walmik karad हे नाव फक्त बीडमध्ये चर्चेत असायचं, आता ते महाराष्ट्रभर घेतलं जात आहे आणि त्याला कारण ठरतंय ते म्हणजे बीडमधली त्याची दहशत. walmik karad हा बीडचा आका आहे असे आरोपही आता होऊ लागलेत आणि काही अंशी ते खरंही होताना दिसतंय. मात्र याच वाल्मिकला कोणी धमकी दिली आणि वाल्मिकनं सुद्धा त्याला घाबरून पंधरा लाख रुपये दिले असं जर कोणी म्हटलं तर तुम्हाला पटेल का? नाही ना. पण हे खरं आहे, कारण खंडणीखोर वाल्मिक कराडला नडणारा एक अवलिया समोर आलाय, नाव शिवराज बांगर. आणि खुद्द वाल्मिकनं या बांगरला पंधरा लाखांची खंडणी दिली होती असा आरोप केला जातोय. तशी तक्रार तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आली होती. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट करत या गोष्टीचा उलगडा केलाय. walmik कराडला धमकी देणारा, त्याच्याकडून पंधरा लाख रुपये उकळणारा शिवराज बांगर नेमका आहे तरी कोण, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर एकीकडे बीडमध्ये वाल्मिक कराडच्या दहशतीच्या बातम्या दररोज लोकांपर्यंत पोहोचत आहेत. संतोष देशमुख यांची हत्या ही खंडणीच्या वादातूनच झाली असून walmik karad यानंच आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोनवरून खंडणीसाठी धमकी दिली होती हे पोलीस तपासात समोर आलंय. यानंतर बीडमधील खंडणीच्या प्रकरण, अपहरणाच्या गोष्टी आणि यात वाल्मिक आणि त्यांचा गँगचा असलेला सहभाग उघडकीस आला. walmik karad हा खंडणी गोळा करण्यात मास्टर आहे हे आता समोर आलंय. मात्र याच दरम्यान आता दस्तूर खुद्द वाल्मिक कराडकडूनच एकानं तब्बल पंधरा लाखांची खंडणी वसूल केल्याची माहिती समोर येते. तशी तक्रार तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आली होती. अंजली दमानिया यांनी ट्विट करत कराडकडून कुणी खंडणी वसूल करू शकतो यावर आपला विश्वास बसत नाहीये असं म्हटलंय. समोर असलेल्या पोलीस तक्रारीनुसार शिवराज बांगर असं वाल्मिकला धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव असून तो शरद पवार गटाचा कार्यकर्ता असल्याचं देखील बोललं जातंय. बांगर वारंवार वाल्मिक कराडला फोन आणि व्हॉट्सअप कॉल करून त्रास देत होता. मला पंधरा लाख द्या नाहीतर मी तुम्हाला ठार मारेन, गाडी अंगावर घालेन अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जात होत्या. धमक्या दिल्यानंतर शिवराज बांगर हा परळीतल्या धनंजय मुंडे यांच्या जगमित्र कार्यालयात आला होता. त्यानं आपल्याला वाल्मिक कराडनं पाठवलं असल्याचं सांगितलं. शिवाय आपल्याला पंधरा लाख रुपये द्यायला सांगितले असंही त्यावेळी कार्यालयात उपस्थित असलेल्या गणेश उगले याला सांगितलं. त्यानंतर उगले यांनी वाल्मिक कराडला फोन केला. बांगर पंधरा लाख रुपये मागत असल्याचं सांगितलं. त्यावर तो आपल्याला धमकी देत आहे, माझ्या जीवाचं काही बरं वाईट होईल, त्यामुळं त्याला पंधरा लाख दे असं वाल्मिक कराडनं गणेश उगलेला सांगितलं.
त्यानुसार उगले यांनी कार्यालयाच्या लॉकरमध्ये असलेले पंधरा लाख रुपये बांगरला दिले. त्यानंतर बांगर हा तिथून निघून गेला. शिवराज बांगरने पंधरा लाख घेतल्याचं सीसीटीव्हीत कैद झाल्याचा दावाही उगले यांना आपल्या तक्रारीत केलाय. त्यानंतर काही दिवस बांगर याचे कोणतेही धमकीचे फोन आले नाहीत. मात्र काही दिवसानंतर परत त्याने वाल्मिकला धमकी दिली होती. त्यानंतर आपण या विरोधात तक्रार दाखल केली पाहिजे असं वाल्मिक आणि उगले यांचं ठरलं. त्यानंतर तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी परळी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल करण्यात आली. त्याची एफ आय आर आता समोर आली आहे. त्यामुळे एकच खळबळ महाराष्ट्रामध्ये उडून गेले. कराडकडून कुणी खंडणी वसूल करू शकतो यावर आपला विश्वास बसतच नाहीये असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. वाल्मिक कराडकडून पंधरा लाखांची खंडणी शिवराज बांगर यानं वसूल केली होती असा एफ आय आर बाहेर आलाय. वारंवार समक्ष भेटून आणि व्हॉट्सअप कॉल करून पैसे दे नाहीतर तुला मारून टाकीन अशी धमकी शिवराज बांगर यांनी दिली आणि पंधरा लाख कराडच्या सांगण्यावरून जगमित्राच्या लॉकरमधून देण्यात आले. कराडला कोणी धमकी देऊ शकत होतं हे माझ्या बुद्धीला पटत नाही असं अंजली दमानिया म्हणाल्या. तर दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा या गोष्टी फेटाळून लावल्या. शिवराज बांगर हा ऊसतोड कामगारांच्या हक्कासाठी लढतोय. भगवानगडाच्या पायथ्याला ऊसतोड कामगारांचा मेळावा घेतोय. वंजारी समाजातील हा पोरगा पुढं जड जाणार हे वेगळं राजकीय अस्तित्व निर्माण करतोय, म्हणून त्याला त्याच्या कुटुंबाला धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडनं गेली पाच वर्ष प्रचंड छळलंय. त्याचं वयोवृद्ध आई वडील, पत्नी यांच्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल केलेत. यापैकी हा खंडणीचा एक गुन्हा आहे. असे शेकडो वंजारी समाजातील तरुण त्यांनी कायद्याचा दुरुपयोग करून संपवलेत. त्यांच्यावर वेळ आली की समाजाचं पांघरून घ्यायचं आणि वेळ निघून गेली की समाजातील तरुणांना खोट्या केसेसमध्ये गुंतवायचं, हे त्यांचं समाजप्रेम. अशा समाजातील उद्ध्वस्त लोकांची यादी खूप मोठी आहे असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केले. आता हा शिवराज बांगर आहे तरी कोण ते थोडंसं समजून घेऊयात. तर shivraj janardan bangar हे बीड तालुक्यातील सौंदाणे येथील रहिवासी आहेत. दोन हजार सात पासून ते राजकारणात आहेत. शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेपासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीचा श्री गणेशा केला. मात्र आजपर्यंत कोणत्याही एका पक्षासोबत ते एकनिष्ठ राहिले नाहीत. या पक्षातून त्या पक्षात असं त्यांचं राजकारण राहिलंय. शिवसेनेतील मतभेदानंतर शिवराज बांगर यांनी प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्यावर बीड जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली होती. मात्र त्यानंतर वंचितमध्ये एकोपा नसल्याचं कारण देत त्यांनी वंचित बहुजन आघाडीला सोडचिठ्ठी देत राज ठाकरेंच्या मनसेत प्रवेश केला. माझं प्रकाश आंबेडकर यांच्याशी वैर नाहीये, पण पक्षातील बडव्यांना कंटाळून मी पक्ष सोडतोय असं त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. मनसेत गेल्यानंतर तिथंही शिवराज बांगर जास्त काळ टिकले नाहीत. मनसेला जय महाराष्ट्र करत त्यांनी बी आर एस पक्षात प्रवेश केला. के सी आर यांनी बांगर यांच्याकडे महाराष्ट्र राज्य समन्वयक अशी मोठी जबाबदारी दिली होती. इतकं मोठं पद देऊन सुद्धा बांगर यांनी बी आर एस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. शिवराज बांगर यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. सरकारच्या विरोधात काम करतो या आरोपाखाली बांगर यांच्यावर एम पी डी ए ची कारवाई झाली होती. त्यात ते तब्बल नऊ महिने जेलमध्ये होते. लोकसभेनंतर शिवराज बांगर खरा चर्चेत आला जेव्हा त्याची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली.
शिवराज बांगर आणि पुंडलिक खांडे यांची एक क्लिप व्हायरल झाली होती. त्यांच्यातील संवादात लोकसभेतील गैरप्रकार आणि धनंजय मुंडे यांची धमकीची भाषा होती. या ऑडिओ क्लिप नंतर मुंडेंचा राईट हँड असलेल्या वाल्मिक कराडनं शिवराज बांगर यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. मात्र ऑडिओ क्लिपमधील आवाज माझा नाहीच असं सांगून बांगर यांनी हात वर केले होते. आता तर बांगरने थेट वाल्मिक कराडला धमकी देत त्याच्याकडून पंधरा लाख रुपये उकळल्याचं बोललं जात आहे. मात्र यात किती खरं आणि किती खोटं आहे हे सांगणं जरा कठीणच आहे. वाल्मिक कराडची बीडमधील दहशत बघता वाल्मिकनं स्वतःच घाबरून कोणाला तरी पैसे दिले असतील असं अजिबात वाटत नाहीये. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? शिवराज बांगर यांनी खरंच वाल्मिक कराडकडून पंधरा लाख रुपये घेतले असतील का, की हा सुद्धा कराड समर्थकांकडून लावण्यात आलेला ट्रॅप आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.